नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार गावकऱ्यांना त्याच्या जमिनीचे हक्क आणि प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी मालकी हक्काची महत्त्वाकांक्षी स्वामित्व योजना सुरू करीत आहे. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता स्वामित्व योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील तीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळी कार्यक्रम होतील. या कार्यक्रमांमध्ये मुख्यमंत्री, मंत्री आणि जिल्हाधिकारी उपस्थित राहतील, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुधवारी पंचवीस डिसेंबर रोजी पत्रपरिषदेत दिली होती. तर बावनकुळे यांनी सांगितले की, पंतप्रधान मोदी यांच्या संकल्पनेतून ही योजना तयार करण्यात आलेली आहे. गावकऱ्यांना त्याच्या जमिनीवर हक्क मिळवून देणे हा त्याचा उद्देश आहे. भटक्या विमुक्त विमुक्तापासून सुरुवात करून स्व सर्व घटकांना त्याचा लाभ मिळावा. प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यानंतर गावकऱ्यांना जमिनीवर गृहकर्ज घेता येणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ सहज मिळेल आणि आर्थिक बळ मिळेल आणि गावे स्वयंपूर्ण होतील. आणि राज्यातील तीस जिल्ह्यातील तीस हजार पाचशे पंधरा गावांमध्ये ही योजना राबविण्यात येणार आहे. याद्वारे ग्रामस्थांना या आधुनिक युगातील आधुनिक कागदपत्रे मिळणार आहेत. नजीकच्या काळात शहरी भागातही अशा प्रकारची योजना राबविण्याचा विचार होऊ शकतो. नुझूल नुझूल जमिनीबाबत विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी लीजधारकांचे प्रश्नही शासन सोड सोडवेल असे स्पष्ट केले. तर स्थानिक राज्य संस्था संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा फॉर्म्युला जिल्हास्तरावर. यामध्ये स्थानिक स्वराज्य स्था संस्थांच्या निवडणुकीत आमचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत ते कार्य निर्णय घेतात, त्यावर आमच्या महायुतीचा निर्णय होईल. आम्ही कोणताही निर्णय राज्यावर लादणार नाही. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांना किंवा संस्थांच्या निवडणुकीबाबत कोणताही निर्णय राज्यावरून होणार नाही. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आमचे जिल्हा पातळीवरील पदाधिकारी जो निर्णय घेतील तोच निर्णय भारतीय जनता पार्टी कायम ठेवेल, असे महसूलमंत्री तथा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले. तर सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आरक्षणासंदर्भातील सुनावणी अंतिम टप्प्यात आहे. जर याबाबत निर्णय जानेवारीत झाला तर मार्च एप्रिलपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, असे बावनकुळे यांनी स्पष्ट केले. तर बेसा बेलतरोडी येथील प्लॅट प्लॉट धारकांना मिळणार आर एल. बेसा बेलतरोडी ही नगरपंचायत असल्याने तिथे गुंडे गुंठेवारी कायदा लागू आहे. येथील सर्व भूखंडाचे आर एल या कायद्यान्वये जारी केले जातील, असे बावनकुळे यांनी सांगितले. या कामासाठी ते स्वतः नगरपंचायत कार्यालयात बसणार आहेत. हुडकेश्वर व नरसाळा महापालिका क्षेत्रात असल्याने तेथील भूखंड नियमित करणे महामालिक महानगरपालिकेच्या अखत्यारीत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तर वक्फ जमिनीची चौकशी होणार. अनेक सामाजिक व शैक्षणिक संस्थांच्या जमिनी चुकीच्या पद्धतीने वक्फ बोर्डाच्या अखत्यारीत आल्या आहेत. आता अशा सर्व जमिनीच्या चौकशी होणार आहे. केंद्र सरकार यासंदर्भात कायदा करत आहे. ज्याच्या मालकीची जमीन आहे त्याला ती मिळालीच पाहिजे, अशी राज्य सरकारची भूमिका असल्याचे बावनकुळे यांनी यावेळी सांगितले. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.